हे पहा, मी शकुंतला पानमंद बोलते. आज नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं सर्वांचं स्वागत. आ- रामाचं गाणं बोलते मी. तर रामाचे काही दाखवत्यात, मंदिर बांधलंय, काहीतरी करायचे प्रतिष्ठान, हे ते काय चालू आहे. मग एक रामाचंच गाणं बोलते दोन मिनटं. रामाची ग सीताबाई लेक जनकाची हावई हावई, सईबाई ग बाई लेक जनकाची हावई. ठेविला रयानी पण निळ्या रंगाचा जावाई जावाई, सईबाई ग बाई निळ्या रंगाचा जावाई. राम ग कुंडावरी हिरवी पालखी कुणाची कुणाची, सईबाई ग बाई हिरवी पालखी कुणाची. दर्शगणाला गेली सीता जानकी रामाची रामाची, सईबाई ग बाई सीता जानकी रामाची. राम ग कुंडावरी हिरवा मंडप जाईचा जाईचा, सईबाई ग बाई हिरवा मंडप जाईचा. अंगुगळीला गेला राम कौशल्या बाईचा बाईचा, सईबाई ग बाई राम कौशल्या बाईचा. राम ग कुंडावरी कोणी वाहिल्यात क्याळ ग क्याळ, सईबाई ग बाई कोणी वाहिल्यात क्याळ. आंघोळीला सनी गेली सीता जानकीची बाळ ग बाळ, सईबाई ग बाई सीता जानकीची बाळ. लहू ग लवाळ्याचा अंकुश हाय ते रामाचा रामाचा, सईबाई ग बाई अंकुश हाय त्यो रामाचा. मांडीला पवायडा सीताच्या करमाचा गमाचा, सईबाई ग बाई सीताच्या करमाचा. लहू ग लवाळ्याचा अंकुश कुणायाचा सांगू ग सांगू, सईबाई ग बाई अंकुश कुणायाचा सांगू. धर ग तरी माता धरतीर झाली दोन भांगू ग भांग, सईबाई ग बाई धरतर झाली दोन भांग.